मंडळी, तुम्ही बघू शकता आज इथं जे आहे काही लोक, काही म्हणजे फॅमिली आलेली आहे आणि त्यांना आपण विचारणार आहे की कशासाठी इथं आलेले आहे. तर दादा, आज तुम्ही इथं आलेले आहे तर कशासाठी आलेले आहे दादा इथं?
अपना जागा देखने के लिए.
ते म्हणतात की आपली घेतलेले प्लॉट बघण्यासाठी आलेले. मंडळी, हा तुम्ही बघू शकतात आणि डायरेक्टली आपण मावशींना विचारू त्यापेक्षा. मावशी, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. तुम्ही कशासाठी आज इथं आलेले?
जागा <laughs> बघायसाठी.
जागा बघण्यासाठी का घेतलेली जागा ती बघण्यासाठी?
हा हा.
घेतलेली जागा बघण्यासाठी. मंडळी, आपण इथं पोहोचलेले आणि काही लोक, फॅमिलीचे लोक इथं आलेले आणि शाहिद भाऊ सुद्धा इथं आहे. आपण डायरेक्टली त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपण प्रश्न विचारू की शाहिद भाऊ, पहिला तर जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.
मावशी आलेले, दादा आलेले आणि ताई सुद्धा आलेली आहे. तर इथं जे आले तर हे कशासाठी तुम्ही इथं आलेले आहे?
हे ते ज्यांनी जे प्लॉट घेतला होता,
नाही नाही शाहिद भाऊ थांबा तुम्ही. मावशी तुम्ही बोला, कशासाठी तुम्ही इथं आलेले, का इथं येणं झालं तुमचं?
फलाट घेतलेले आम्ही बी इथं.
ओके, फ्लॅट म्हणजे प्लॉट घेतलेले तुम्ही, त्यासाठी तुम्ही इथं आलेले, बरोबर ना?
हा, बघायला आलंय. हम्म. बघायला हा. हम्म.
आणि ताई, तुम्ही केव्हा घेतलं होतं हे प्लॉट?
2 वर्ष अगोदर.
2 वर्ष अगोदर.
हम्म.
आणि त्या 2 वर्षामध्ये काय होतं इथं?
शेत होतं इथं, काय बी नाही होतं.
बरोबर. आज काय झालेले इथं?
सगळं फ्लॅट झाले, घर झालेले आहेत.
बिलकुल. म्हणून मी शाहिद भाऊला काय बोलले की शाहिद भाऊ तुम्ही गप बसा, आपले जे आलेले लोक त्यांनाच सांगून द्या, कारण की आपण जे बोलणार तर असं वाटणार की आज आपण नाही नाही शाहिद भाऊ आज आपण इथं प्लॉट विकण्यासाठी आलेले.
बरोबर आहे,
मंडळी, आज प्लॉट विकण्यासाठी नाही, आज या फॅमिलीने रिक्वेस्ट केली होती की आमचे प्लॉट आम्हाला दाखवा, न्या तिथं, त्यासाठी इथं आलेले. बरोबर ना मावशी?
हा हा.
काय वाटतं तुम्हाला इथं, कसं कसं वाटतं तुम्हाला?
हा, चांगलं आहे ना आता.
चांगलं वाटतं ना?
आता समोर पण प्लॉटिंग सुरू झालेलं आहे आणि त्याच्या पुढेही प्लॉटिंग आहे.
नाही नाही
म्हणजे ह्या रोडला
नाही नाही शाहिद भाऊ थांबा ना. शाहिद भाऊ गडबड कशाला करतात? आज आपल्याला जाहिरात नाही करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू ना आपण. तर ताई, इकडं कसं वाटतं तुला? काय वाटणार इथं, म्हणजे घर बनवून तुला आनंद वाटणार का दुःख होणार खरेदी केले?
कशाला?
आनंद वाटणार.
बिलकुल. आणि एकदम बजेट, चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला भेटलं होतं. 2 वर्षापूर्वी तुम्ही घेतलं होतं, बरोबर ना? आणि एकदम बजेटमध्ये भेटलं होतं. आज तुम्ही तुमची जागा बघतात तर ताबा तुमचाच आहे, सगळं काय तुमचंच इथं दिसतो. तुमचा बोर्ड कुठे आहे शाहिद भाऊ? ओके, तुम्ही बघू शकतात मंडळी, तुम्ही बघू शकता हा 31 नंबरचा बघायला गेलं 1170 स्क्वेअर फीटचा श्री अंबादास शंकर शिंदे यांचा हा प्लॉट आहे, बरोबर ना? शाहिद भाऊ तुम्ही कॅमेरा धरा. शाहिद भाऊ आहे इथं. शाहिद भाऊ तुम्ही हा बघायला गेलं शाहिद भाऊ आहे तिथं.
दे नाही.
वो सफेद खंबा, वो खंबा टोटल है 1170 स्क्वेयर फुट
बिलकुल. ओके, 1170 स्क्वेअर फीट शाहिद भाऊ दाखवू राहिलेले त्यांचा प्लॉट.
का प्लॉट 1170 है। अगर 1000 करेंगे तो यहाँ से आप इधर आएंगे तो 1000 हो जाएगा,
ओके, हाँ
मतलब इधर जाएंगे ना भैया, रोड होती हाँ, रोड होता
नहीं जाएंगे, नहीं जाएंगे। ये देखो
बिल्कुल
पड़ता है ना इधर.
रोड यहाँ तक तुम्हारा प्लॉट है,
हाँ है इधर, हाँ यहाँ तक है.
यहाँ तक रास्ता इतना बड़ा 20 फुट का रास्ता है। तुम्हारे को रास्ता छोड़ के तुम्हारा प्लॉट है, तुम यहाँ से तार कंपाउंड करने का
बिलकुल बिलकुल
ये रोड बनाएंगे तो.
नहीं। तर जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. तुम्ही बघू शकता की हे अंबादास शिंदे हे बोपोडीमध्ये राहणारे असून त्यांनी 2 वर्षाआधी आपल्याकडून सुलभ हप्त्यावरती डाऊन पेमेंट करून 7/12 संमतीपत्र, खरेदी खत सर्व काही गोष्टी करून घेऊन त्यांचे EMI आता संपत आलेले आहे. तर आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करू आणि कासिमभाई पण आहे, तर थोडे त्यांना प्रश्न विचारू आपण की त्यांनी 2 वर्षाआधी प्लॉट घेतला होता तेव्हा इथं काय होतं आणि आता इथं काय आहे.
बिलकुल शाहिद भाऊ चला तुम्ही दादांना विचारू.
आता दादा तर कामाला सुद्धा लागलेत.
दादा मराठी का हिंदी?
हिंदी हिंदी.
हाँ दादा, दादा से हम हिंदी में बात करेंगे. दादा तुमने जब प्लॉट खरीदी किया तो क्या था यहाँ पे?
हाँ, यहाँ कुछ ही नहीं थे, खाली जंगल है इधर.
कुछ नहीं था, पूरा जंगल था. और कुछ लोग आपके साथ में भी आए थे, मैं भी आया था, बरोबर ना? और कुछ लोग अपने साथ में आए थे, वो बोले यार ये कासिम भाई निस्ता वीडियो ही बनाते हैं, कुछ बोल नहीं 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 बोलते वो बस वीडियो में ही टाइम पास.
नहीं नहीं,
मगर आपने ऐसा कुछ नहीं बोला, आपने एक ही चीज देखा कि यार अच्छा प्लॉट दिखा रहे और डायरेक्टली भरोसा किया.
उन्होंने भरोसा किया, भरोसा रखा. जंगल देखने के बाद बावजूद भी उन्होंने हमारे बातों पे भरोसा रखा कि जब हम आए थे तो गाड़ी वहाँ दूर लगाकर हम चलते आते थे प्लॉट के ऊपर,
हाँ हाँ बिल्कुल, हाँ
बराबर.
गाड़ी भी पूरी तरह से आती नहीं थी और बारिश में पूरा रास्ता बंद था. लेकिन आज हम जब आए हैं तो उनको भी पता नहीं चला कि हमारा प्लॉट है किधर.
बिल्कुल बिल्कुल, हाँ.
एकदम रोड टच ये gated society open bungalow plots, आज उनका प्लॉट खुद का हो गया है.
और नहीं नहीं नहीं, आप देख सकते हैं, ये रोड देख सकते हैं, ये रोड है और रोड के एकदम करीब आपको ये प्लॉट दिख रहा है.
ये रोड
उस टाइम में नहीं था, रास्ता वगैरह नहीं था. और आप देखेंगे कि हम वहां से चलते चलते आने के, वहां से चलते आने के हा, हे मंडळी, हेच फरक असतो, हे लक्षामध्ये ठेवा.
वो कोपरे से चलते आने के रस्ता नहीं था.
आणि ज्या लोकांनी त्यावेळेस या काशिम शेखच्या व्हिडिओला नावं ठेवले होते की नुसतं जंगलामध्ये दाखवतात, आज तुम्ही बघू शकता इथं आम्ही उभे आहे ह्या प्लॉटमध्ये आणि साहेबांचा फायदा झालेला आहे. आणि तसंच बघायला गेलं तर चला मावशी बरोबर बोलू आपण. मंडळी, आज मी काय विकायला ना आलेले, आज मी दाखवायला आलेले की एखाद्या कुटुंबाने काही जागा घेतली आणि ते काही वर्षानंतर आले तर कसा आनंद होतो. मावशी, तुम्हाला कसा आनंद झाला इथं येऊन? मावशी बरोबर जावा, बोला शाहिद भाऊ.
खूप चांगलं वाटतंय.
मामी, कसं वाटतंय तुमचं आता तुमच्या जागा स्वतःची झालेली आहे, नावे प्लेट लावलेली आहे आणि तुम्हाला कुठली अडचण आली काय प्लॉट घेताना?
हां हां. हम्म. नाही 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 नाही, सगळं चांगलं आहे, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही तुमचा सातबारा बघितला का?
हां हां हां, बघितलं.
सातबारा ऑनलाईन झालेला आहे, खरेदी खत, संमतीपत्र, सर्व डॉक्युमेंटेशन सगळे काही त्यांना भेटलेले आहेत.
हां, झालं. हां हां, सगळं हां हां, झालं झालं झालं.
आता हा EMI तुम्ही कसा भरला?
पैसा ना? हप्ता महिने, हां, महिना महिना भरलाय.
हप्त्याने, महिन्याने भरले? तुम्हाला काही पेनल्टी वगैरे लागली?
नाही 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 नाही.
1-2 महिने तुमचे मिस झाले तरीही तुम्हाला एक कुठल्याही गोष्टीची अडचण, तुम्ही काही पेनल्टी नाही, एक्स्ट्रा चार्जेस नाही, काही प्रोसेसिंग फीज नाही, कुठल्याही गोष्टीची त्यांना
हम्म. काय अडचण नाही नाही नाही. हां हां हां, नाही. दस बी केलं, लेट झाला तर बी काय प्रॉब्लेम नाही आहे.
काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
हां.
तर मावशींचा आज हा प्लॉट झालेला आहे स्वतःचा आणि आज ते भविष्यामध्ये 100% इथे स्वतःचं घर बनवतील आणि बंगला बनवतील किंवा रो हाऊस बनवतील, पण बनवतील हे नक्की.
बिलकुल बिलकुल. बरं, आपण ताईंना विचारू ना. अहो ताई, काय जमा करतात तुम्ही? हा, भाजी.
भाजी आहे भाजी. हा.
आता बघा बघा मंडळी, स्वतःच्या प्लॉट मधून हे भाजी काढून राहिलेले. बघा, तुम्हाला कसं वाटलं म्हणजे जेव्हा EMI वगैरे यायचे आणि तुमचा संपूर्ण म्हणजे EMIचा टाइम असायचा, म्हणजे आनंद व्हायचा का नाही? म्हणजे प्लॉटचे तुम्ही पैसे देतात, बरोबर ना?
हो.
काय
नाही, ॲक्च्युअली त्यांना माहितीच नव्हतं की आपण कुठल्या प्लॉटचे पैसे देत आहोत.
हा,
भरपूर वेळेस त्यांनी ही रिक्वायरमेंट केली, पण कामाच्या अडचणीमुळं त्यांना येता नाही आलं. पण आज आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
बिलकुल
आनंद वाटते.
बिलकुल. मंडळी, एक मिनिट, व्हिडिओ शाहिद भाऊ झाला का मोठा?
हा, खूप मोठा झालेला आहे.
मोठा झाला का?
हा,
ओके ना एकदम. मंडळी, मी तुम्हाला एकच बोलणार आहे, आम्ही काही टाइमपाससाठी इथं येत नाही आणि जे काय तुमच्यासाठी आपण दाखवतो ना ते सगळ्या माहिती इथं देत राहतो मी. एक एक डिटेल, एक एक माहिती तुमच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सादर करत राहतो.
बघा, कृपया व्हिडिओ तुम्ही बघत जावा, माहिती घेत जावा. आणि ज्या लोकांनी म्हटले होते की हे प्लॉट जंगलमध्ये आहे, तर आज ह्या प्लॉटचे रेट काय झाले असेल शाहिद भाऊ, एक अंदाजन सांगा तुम्ही.
5.5-6 लाख रुपये गुंठा.
हा, त्यावेळेस
तेही तुम्हाला हप्त्यावर भेटणार नाही आहे, संपूर्ण कॅश करावं लागणार आहे.
हा बिलकुल. तर मंडळी, एकच काम करायचे, व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा. भेटतो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट प्लॉटची माहिती घेऊन इथंच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. चलो.